श्रोतेहो नमस्कार. कार्यक्रमात आज ऐकूया वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा पहिला भाग.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. मंडळी, या प्रल्हाद शिंदेच्या गाण्यातून बालपणी पहिल्यांदा विठ्ठलाशी माझा परिचय झाला तो मुंबईतल्या भायखळा आणि चिंचपोकळी यासारख्या गिरणगावात, जिथे माझं बालपण गेलं तिथे. आषाढी एकादशीच्या उपवासाचं महत्त्वसुद्धा ह्याच काळात उमजलं आणि त्याच्या भक्तीची आस मग हळूहळू वय जसं वाढत गेलं तसतशी वाढत गेली. शाळेत संतांचा, अभंगांचा अभ्यास करत असताना भक्तीची तीव्रता आणखी लक्षात आली. असं हळूहळू या भक्तीचं गारूड मनावर परिणाम करत होतच. आई एकदा पंढरपूरला जाऊन आली आणि आल्यावर तिची प्रतिक्रिया जी होती ती मी कधीच विसरणार नाही. विठ्ठलाचं दर्शन झालं, आता कसलीच आशा नाही आयुष्यात, असं म्हणाली ती. अशी काय शक्ती असते बरं ह्याच्या भक्तीमध्ये, मला काही कळेना. लहानपणी आमचा दिवस सुरू होई तो रेडिओनेच. रेडिओवर भक्तिगीतं लागायची. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्या रचना, पंडित भीमसेन जोशी, लता मंगेशकर यांचा आवाज. भक्तिरसात न्हाहून जाणं म्हणजे काय ते तो अनुभव ती भक्तिगीतं द्यायची. ह्या सगळ्या संस्काराने मी मोठी होत होते. पुढे मग मोठी झाल्यावर मुंबई दूरदर्शनवर जेव्हा निर्मात्या नीना राऊत यांच्याकडे ताकधीनाधीन या कार्यक्रमामध्ये सहाय्यक आणि नंतर सूत्रसंचालन करायला लागले, तेव्हा लता मंगेशकर आणि पंडित भीमसेन जोशी या भक्तिरूपी व्यक्तींची भेटच घडली. कारण त्यांच्या आवाजामार्फत मनामध्ये या विठ्ठलाची ओढ दिवसेंदिवस वाढतच होती. त्यांचं दर्शन झालं तरी त्या वारीतल्या जनसमुदायाची ऊर्जा मात्र अनुभवायची होतीच. इतकं काय वेड असतं ते बघायचं होतं मला. कॉलेजमध्ये मराठी बी ए करत होते ना, तेव्हा वारकरी संप्रदायाचा अभ्यास झाला आणि वसंत व्याख्यानमालेमध्ये जेव्हा साहित्य दिंडीमध्ये सामील झाले तेव्हा मात्र ह्या भक्तीमध्ये एक वेगळीच ऊर्जा असल्याचं जाणवलं. पुढे मग लग्न झालं. गजेंद्रसारखा लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक सोबती नवरा म्हणून लाभला. एका सकाळी लोकसत्ता पाहिला आणि वारीची बातमी आणि वारीचा फोटो बघितला. गजेंद्रला मी सहज म्हटलं, अरे गजेंद्र, ह्या वारीवर सिनेमा केला पाहिजे. केवढा हा लाखोंचा ओघ एकाच दिशेने एकाच भक्तीने इतके दिवस रात्र प्रवास करतो हे पडद्यावर मांडायला हवं.
त्या विठ्ठलाची इच्छा किंवा इतक्या वर्षांची माझी इच्छा, नाहीतर मला लागलेली विठ्ठलाची ओढ म्हणा, गजेंद्रने चित्रपट करायचं मनावर घेतलं आणि आमचा या वारीचा प्रवास सुरू झाला. आत्ता वयाच्या पन्नाशीला येताना मला जाणवतंय की काही गोष्टी ह्या आपल्याकडून वरचा बाप्पा करवून घेत असतो. तसं अक्षरशः पाच दिवसात हा चित्रपट बनवण्यासाठीची संपूर्ण टीम उभी राहिली आणि या टीमची अभिनेत्री म्हणून मी सुद्धा एक भाग बनली. सगुणा ह्या व्यक्तिरेखेच्या नावाने मी ही वारी करणार होते आणि पहिला टप्पा पुणे आळंदी इथून शूटिंग आणि वारी दोन्ही सुरू झालं. इच्छाशक्ती आणि इच्छाशक्तीचं सत्यात उतरणं ह्यासारखा आनंद आणि तोही आपण जे काम करतो त्यामार्फतच, ही सुद्धा त्या भक्तीची एक रीतच असेल नाही का?
वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.